उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या कार्याध्यक्षपदी लक्ष्मण होडगे यांची निवड. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा या राज्यांसह इतरही ठिकाणी श्री सद्गुरू बाळूमामा यांचा मोठा भक्तवर्ग आहे. श्री क्षेत्र आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या विश्वस्त मंडळाची सभा आज आदमापूर येथील मुख्य कार्यालयाच्या मीटिंग हॉलमध्ये संपन्न झाली. गेल्या काही महिन्यांपासून कार्याध्यक्षपदासाठी वादविवाद सुरू होते. अखेर या वादविवादांना पूर्णविराम लागला असून आज झालेल्या बैठकीत विश्वस्त मंडळातून कार्याध्यक्षपदी लक्ष्मण बाबूराव होडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली, तर सचिवपदी पुन्हा रावसाहेब वीराप्पा कोणकेरी यांची निवड करण्यात आली. लक्ष्मण होडगे यांनी भारतीय सैन्य दलाच्या BSFमध्ये 17 वर्ष सेवा केली. त्यानंतर 1998 पासून 2025 पर्यंत 27 वर्ष अखंडपणे बाळूमामा मंदिराची सेवा केली आहे. मंदिरात सर्व कार्यक्रमात, नियोजनात होडगे यांचा सक्रिय सहभाग असतो. यावेळी सध्याच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके, विश्वस्त सरपंच विजय गुरव, रामाप्पा तिमप्पा मरेगुद्रे, तमन्ना मासरेडी, शिवाजी लक्ष्मण मोरे, भिकाजी शिनगारे, आप्पासाहेब पुजारी, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई यांच्यासह आदी प्रमुख विश्वस्त उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.